मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे काय? तर एक महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक मेगा सिरियल आहे. रोज नवीन एपिसोड, नवीन खलनायक, नवीन नायक, नवीन ट्विस्ट. आज आपण बोलणार आहोत अशाच एका प्रकरणाबद्दल ज्यात आहे सत्ता, पोलीस, दबाव, आंदोलन आणि सोशल मीडियावरचा भडीमार. हे प्रकरण आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महिला पोलीस अधिकारी अंजली कृष्णा यांचं. सगळं सुरू झालं माढा तालुक्यातल्या कुरुड गावात. कुरुड गाव म्हणजे साधं छोटंसं गाव, पण तिथं चालत होतं अवैध मुरुम उत्खनन. गावकरी सांगतात महिनाभरापासून ट्रॅक्टर, जेसीबी, डंपर चालू होते. गावाच्या बाहेर मुरुम काढून काळ्या पैशांचा खेळ सुरू होता. सामान्य माणसाला वाटेल मुरुम काढून काय होतं एवढं, पण मित्रांनो, या मुरुमाच्या उत्खननातून लाखो कोटींचा खेळ चालतो. सगळं बेकायदेशीर आणि मागे असतात मोठे राजकीय हात. यावर तक्रार आली पोलिसांकडे. करमाळा विभागाच्या पोलीस उपअधीक्षक I P S अधिकारी अंजली कृष्णा स्वतः घटनास्थळी गेल्या. आता विचार करा मित्रांनो, एका महिला अधिकाऱ्यानं धाडस करून गावात प्रवेश केला आणि तिथं थेट गावकरी जमले. उत्खनन करणाऱ्यांनी अधिकाऱ्यांना दमदाटी केली. तेव्हा लोकांना वाटलं आता कारवाई होणार, उत्खनन बंद होणार. पण मित्रांनो, इथंच आला एक फोन कॉल आणि प्रकरण अक्षरशः उलटलं. सांगितलं जातं की त्यावेळी अंजली कृष्णा यांना थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोन आला. फोनमध्ये त्यांना कारवाई न करण्याचं सांगितलं गेलं. मित्रांनो, हा मुद्दा लहान नाही, कारण जेव्हा राजकारण कायद्यापेक्षा वर दिसतं तेव्हा लोकांच्या मनात प्रश्न उभा राहतो, नेमकं चाललंय तरी काय? आणि हा फोन काही तिथंच थांबला नाही, तर तो सोशल मीडियावर व्हायरल झाला. आधी काय व्हायचं, असं एखादं प्रकरण गावात व्हायचं, लोक विसरायचे, जास्तीत जास्त पेपरला लहान बातमी यायची. पण आता आता एखादा कॉल, एखादा रेकॉर्डिंग, एखादा व्हिडिओ थेट व्हायरल. लोकांनी मीम्स केल्या, क्लिप्स फिरवल्या आणि अजित पवार थेट चर्चेत आले. आता इथं आली दुसरी अंजली, अर्थात अंजली दमानिया. त्या म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील नेत्यांसाठीची कायम डोकेदुखी. जिथं भ्रष्टाचार, गोंधळ, तिथं दमानिया. त्यांनी लगेचच अजित पवारांवर थेट निशाणा साधला. त्यांचं म्हणणं आहे, कायदा सगळ्यांसाठी समान आहे, नेत्यांनी दादागिरी करू नये, पोलिसांवर दबाव टाकणं थांबायलाच हवं. त्यांनी तक्रार केली थेट मुख्यमंत्री devendra fadnavis, मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलिसांकडे. फक्त तक्रारच नाही, तर दमानिया यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून आणखी मोठा सवाल केला. अजित पवारांना फोन करणारे हेच ते तालुका प्रमुख बाबाराजे जगताप का? एवढी ताकद त्यांच्याकडे कुठून आली? हा सवाल साधा नाही. तालुक्याच्या पातळीवरचा नेता आणि थेट उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचणार. आता अजित पवार म्हणजे राज्याच्या राजकारणातला कणखर नेता. त्यांची प्रतिमा आहे काम करणारा, थेट बोलणारा, निर्णय घेणारा नेता. पण जेव्हा अधिकारी वर्गावर दबाव टाकल्याच्या चर्चा होतात तेव्हा त्यांच्या कार्यक्षमतेला तडा जातो, त्यांच्या विरोधकांना मुद्दा मिळतो. आधीच महाविकास आघाडी, मराठा आरक्षण, शेतकरी प्रश्न यावरून सरकार अडचणीत आहे. त्यात हा किस्सा म्हणजे डोकेदुखीत भर.
महाराष्ट्रातलं राजकारण आणि प्रशासनाचं नातं नवीन नाही. आजवर अनेकदा अधिकारी वर्गावर दबाव टाकल्याचे किस्से घडले. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात एकदा एका जिल्हाधिकाऱ्यानं थेट मंत्र्याला विरोध केला होता. त्याचा परिणाम झाला, त्यांची बदला आदेश दुसऱ्या दिवशी लागला. असा खेळ वर्षानुवर्ष चाललाय. फरक इतकाच आहे, आधी लोकांना काही कळत नसे, आता सोशल मीडियामुळं सगळं लोकांसमोर येतं. दमानियांनी याआधी पण अनेक आंदोलनं केली. आधी त्यांनी आदर्श हाऊसिंग सोसायटी प्रकरणात मोठं काम केलं. नंतर त्यांनी भाजप राष्ट्रवादी दोन्ही पक्षांना धारेवर धरलं, तेही त्यांच्या पद्धतीनं, थेट बोलणं, कोणाची पर्वा न करणं. आता पुन्हा एकदा त्यांनी आवाज उठवलाय, म्हणूनच हे प्रकरण लोकांच्या नजरेत पुन्हा आलंय. गावकूस पातळीवर उत्खनन करणारा नेता, राज्य पातळीवर त्याला संरक्षण देणारा नेता आणि मधोमध उभा असलेला पोलीस अधिकारी, ही गोष्ट म्हणजे सत्ता विरुद्ध कायदा याचं जिवंत उदाहरण आहे. आता पुढं काय होणार? चौकशी होईल का? कारवाई होईल का? की काही दिवस गदारोळ आणि मग सगळं शांत? दमानिया स्वतः म्हणतात कारवाई होणार नाही, पण मित्रांनो, लोकांनी दबाव ठेवला तर कायदा वाकवता येत नाही. ही गोष्ट फक्त अंजली कृष्णा यांची नाही, ही गोष्ट आहे सिस्टीम कशी दबावाली दबावाखाली काम करते या सगळ्याची. जर कायद्यापेक्षा मोठं राजकारण असेल तर सामान्य माणसानं न्याय कुठं मागायचा? पुढे अजित पवारांची अडचणी वाढतील का, की हे प्रकरण गप्प होईल, हे पाहणं फक्त आपल्या हातात आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.